इतकी न मया, आई इतकी त मया, नाही लावत न कोणी, आई लावत ग कोणी. त्यात आईच्या वाचुनी गेली दिवाळी ग सुनी. त्यात आईच्या वाचुनी गेली दिवाळी ग सुनी. भाऊ राजा म्हणी, त्यात भाऊ राजा म्हणी, बाई दीपावळीला येन, बाई दीपावळीला येन. त्यात दीपावळीचा सण, त्यात दीपावळीचा सण. बाई ते नटवलाय कोण न बाई ते नटवलाय कोण. बाई दीपावळीचा न कर दुडा, दीपावळीचा न कर दुडा. मी तर बंधूला काय दिला, मी तर बंधूला काय दिला. ताटामंदी सोनन भाऊ राजान ववाळीला. ताटामंदी सोनन भाऊ राजान ववाळीला. दिवाळी सणाला बाई ते दिवाळी सणाला, भाऊरायान घेतोय साडी, भाऊरायान घेतोय साडी. भाऊ जाय म्हणीन तुम्ही काय न कर्ज काढी. भाऊ जय म्हणीन तुम्ही काय न कर्ज काढी. बहिणीला साडी भाऊ घेतोय आनंदानं.